हाताची ध्यान मुद्रा करायची. दीर्घ श्वास घ्यायचा, डोळे बंद करायचे, श्वासावरती लक्ष केंद्रित करायचं, पूर्ण लक्ष श्वासावरती. तुमचं पूर्ण लक्ष बाहेर, जे लक्ष बाहेर लावायचं, बाहेरच्या आवाजाकडे लक्ष द्यायचं, बाहेरचा येणारा आवाज त्याच्याकडे लक्ष द्यायचं. हळूवारपणे बाहेरचं लक्ष पूर्ण आतमध्ये आणायचं. पूर्ण लक्ष आतमध्ये. फॅनचा येणारा आवाज, फॅनचा आवाज येणारा, पूर्ण आवाज, म्युझिककडे लक्ष द्यायचं, म्युझिकचा आवाज येणारा. ताठ बसायचं, पाठीचा कणा ताठ. दीर्घ श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा. माझ्या मागे प्रार्थना म्हणायची. योगेन चित्तस्य, हात जोडायचे, हात जोडा, डोळे बंदच ठेवा. योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वेदकेन. डोळ्यांना लावायचं. आता दोन्ही हात समोर घ्यायचे, दोन्ही हात गोल फिरवायचे. 1, 2, 3, 4 आणि 5. आता उलटे फिरवायचे हात. इकडे लक्ष द्या, दुसरी करती चालू आहे. 1, दोन्ही हात फिरवायचे. 2, 2, 3, 4, श्वास पण सोडायचा. 5. खूप छान.
आता हातवरी, हात समोर ठेवायचे. मी जसं करेल तसं करा. पहिल्यांदा बघा. 4 आणि 5. आता ही झाली हाताचे व्यायाम. तेव्हा श्वास सोडा. 2, 3, 4 आणि 5. अपोजिट साईड उलटे फिरवा. 1, 2, 3, श्वास सोडायचा. 4, 3, 4 आणि 5. आता गोल फिरवायची मान. श्वास श्वासासोबत करायचा आहे. श्वासासोबत श्वास सोडायचा. मान श्वास घ्यायचा. 2, श्वास सोडा. 3, श्वास सोडा. 4 आणि 5. छान. आता पायाची बोट 6. फक्त एक पाय पुढे घ्या आता. उजवा 1, बॅक साईड 2. दोन्ही पाय समोरच ठेवायचे. 3, पाय पुढे फक्त, पायाच्या बोटापासून. 4 आणि 5. 1, डावा पाय. 2, 3, 4 आणि 5. आता दोन्ही पाय पुढे करायचे. हात कमरेच्या बाजूला. 1, 2, 3, 4 आणि 5. आता दोन्ही पाय गोल फिरवायचे. पहिल्यांदा एक पाय फिरवा गोल.